हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहे गुजरातची फेमस अशी recipe फाफडा आणि संभाराची recipe. मी माझ्या चॅनलला जिलेबी आणि कढीची recipe ऑलरेडी सेंड केलेली आहे. तर आज आपण बघणार आहे उरलेल्या दोन रेसिप्या फाफडा आणि संभाराची recipe. तर मी सर्व केलेला आहे फाफडा, जिलेबी, कढी, संभारा आणि तळलेल्या मिरच्या. काय छोट्या छोट्या ट्रिक आहे त्या वापरून तुम्ही परफेक्ट असा फाफडा घरी बनवू शकता. तर छोटे छोटे ट्रिक आहे. पहिली ट्रिक आहे, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. सुरुवातीला बघ-, बघणार आहे का बाउलमध्ये घेणार आहे तीन टेबलस्पून पाणी आणि अर्धा चमचा घेणार आहे आपण खायचा सोडा आणि त्याला मस्तपैकी आपण पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने एका बाउलमध्ये घेणार आहे चाळणी, त्यामध्ये आपण दोन वाट्या घेणार आहे बेसन. तर हे बेसन मी दुकानात मिळते ते घेतलेलं आहे, दळून आणलेलं घेतलेलं नाही आहे. दोन वाट्या बेसन घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला छानपैकी चाळून घ्यायचं आहे. अगदी सोपी अशी recipe आहे. घरी तुम्ही एकदा फाफडा, जलेबी, संभारा आणि कढी करून बघा, खूपच टेस्टी अशी recipe आहे. तुम्हाला फाफडावरून आठवलं असेल की जेठालालचं फेवरेट अशी recipe आहे. आता छानपैकी आपला बेसन चाळून झालेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा टाकणार आहे मीठ. ओवा छान आपल्याला हातावर घासून टाकायचा आहे. सर्वांकडे छानपैकी मिक्स करायचे आहे आणि ज्या पाण्यामध्ये आपण सोडा विरघळून घेतला होता त्या पाण्याने छानपैकी आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. बेसन भिजवायला जास्त पाण्याची आवश्यकता पडत नाही. जर तुम्ही सोडा घातलेलं पाणी कमी पडलं तर ए-, बाकीचं साधं पाणी घालून छानपैकी बेसन भिजवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने छान बेसन भिजवून झालेलं आहे. आता आपण हातावर घेणार आहे तेल आणि मस्तपैकी आपण बेसन चुरून घेणार आहे. एकदम मौसूद गोळा करणार आहे. यावर आपला फाफडा डिपेंड करतो. ही पण एक ट्रिक आहे. बघा एकदम मौसूद असं बेसन आपल्याला छानपैकी चुरून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते पहिलेचा गोळा आणि आत्ताच्या गोळ्यामध्ये बघा किती फरक आहे. आता आपण झाकण ठेवून रेस्टला ठेवणार आहे, जोवर आपण सांभार तयार करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये घेतला आहे तेल. तेल गरम झाल्यावर टाकणार आहे आपण जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. छानपैकी याला आपण आणि हिंग टाकलेला आहे. याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. बघा सर्व व्यवस्थित शिजल्या गेलं की त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडीशी हळद. बघा आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. हळद छानपैकी शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण खिसलेली कच्ची पपई. तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, जाडसर आपल्याला पपई छानपैकी खिसून घ्यायची आहे आणि ते आपल्या, अ, साहित्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. संभारा कच्चाच असतो बघा. आणि त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. मस्त आंबट गोड असा सांबारा असतो बघा. आता त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे फाफड्यासोबत सर्व केलं जातं. गुजरातची फेमस अशी recipe आहे. काळाच्या ओघात ही थोडीशी मागं पडत चाललेली आहे. बघा एकदम टेस्टी अशी recipe आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण लिंबाचा रस, सोबतच टाकणार आहे आपण पिठ्ठी साखर. यामुळे आपला संभारा मस्तपैकी आंबट गोड असा तयार होतो. बघा आता पिठी साखर टाकलेली आहे, छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपल्याला अगदी शिजवायचं नाही आहे, थोडंफार शिजवायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. बघा तयार आहे आपला फाफडासोबत खाण्याचा संभारा. अगदी सोपी recipe होती की नाही? बघा मी तुम्हाला एकदम सुरळीतपणे सांगितलेलं आहे. आता आपलं बेसन पण छानपैकी मुरलं असेल, मी तुम्हाला दाखवते. आता आपण एका लाकडी फळीला किंवा पोपटाला छान तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसंच तेल लावायचं आहे. बघा बेसन पण छानपैकी मुरलं होतं, त्याचा असा गोळा घेणार आहे आणि आपण निमुळतो त्याला अशा पद्धतीने गोळा करून घेणार आहे. जो निमुळता भाग आहे तो आपल्याकडे ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने फाफडा तयार करून घ्यायचा आहे. आपण बेसन छानपैकी चुरलं होतं म्हणून बघा ते बेसन खाली चिटकणार पण नाही, अलगद पोपटावरून अलग होतं. बघा सुरीची पण आवश्यकता लागत नाही. बघा मी छानपैकी असे फाफडे तयार करून घेतलेले आहे. बघा अशी किचकट अशी recipe तुम्ही एखाद्या वेळ घरी तयार केली की नाही खूपच आनंद होतो. बघा छान असा आपला फाफडा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी माझे बाकीचे सर्व फाफडे तयार करून घेतलेले आहे आणि अशा पसरट भांड्यामध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. आपल्याला तेल अगदी गरम करायचं नाही आहे, थोडं हलकसंच गरम करायचं आहे. बघा अशाच पद्धतीने सर्व फाफडे तयार करून घेतलेले आहे. अगदी सोपी recipe आहे, एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्याला फाफडा जो आहे तो मंद आचेवर तळून घ्यायचा आहे. बघा छान असे फाफडे मी तयार करून घेतलेले आहे. आपण बेसन छानपैकी चुरल्यामुळे आपल्याला काढताना पण पोपटावरून काढताना पण वेळ लागला नाही. बघा तुम्हाला कळलं असेल व्हिडिओमध्ये पाहून की तेल कितपत गरम आहे. बघा छानपैकी आपल्याला फाफडा आलटून पालटून तळून घ्यायचा आहे. बघा किती परफेक्ट असा फाफडा आपला तयार झालेला आहे. बघा त्यावर किती छान असे बबल्स आले आहे. तुम्ही जर हॉटेलमध्ये फाफडा बघितला असेल तर तो फाफडा आणि माझा फाफडा एकदम परफेक्ट झाला आहे. बघा छानपैकी तळून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम खुशखुशीत फाफडा तयार होतो आपला. बघा कलर किती छान आलेला आहे. वाह मस्त पा फाफडा आपला तयार झालेला आहे. बघा छानपैकी आपल्याला आलटून पालटून याला तळून घ्यायचा आहे. बघा परफेक्ट फाफडा तयार झालेला आहे. मी अशाच पद्धतीने माझे बाकीचे फाफडे पण तयार केलेले आहे आणि मस्तपैकी आपण सर्व केलेला आहे. फाफडा, जलेबी, तळलेल्या मिरच्या, संभारा आणि कढी. तुम्हाला आजची recipe नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओ लाईक.